सध्या वाढदिवस म्हणजे मोठा खर्च, पार्ट्या आणि दिखावा असे स्वरूप आले आहे. मात्र याला छेद देत जत तालुक्यातील नवाळवाडी येथील मारुती चव्हाण या उद्योजकाने त्यांचा स्वतःचा वाढदिवस वेगळ्याच पद्धतीने साजरा केला. वाढदिवसानिमित्त होणारा अनावश्यक खर्च टाळून त्यांनी जत येथील मूकबधीर विद्यालयातील मुलांसोबत आपला वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. शिवाय शाळेला गॅस शेगडी, आवश्यक भांडी दिली, तर मुलांना खाऊ व फळे वाटप केली. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. वाढदिवसाचा अनोख्या उपक्रमासाठी या उद्योजकांनी मुलांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून त्यांनाही खूप आनंद झाला. यावेळी संस्थेच्या मुख्याध्यापकांनी देखील उद्योजक मारुती चव्हाण यांचे आभार मानले. यावेळी मारुती चव्हाण यांच्या पत्नी सौ दीपाताई चव्हाण, उद्योजक महादेव हिंगमिरे, आशिष शिंदे सरकार, पिंटू पाटील, राजू चव्हाण, यशवंत चव्हाण, अक्षय शिंदे, नागनाथ शिंदे, दिलीप गायकवाड, आदित्य शिंदे आदी उपस्थित होते. या प्रसंगी माजी सभापती शिवाजी शिंदे म्हणाले की हा उपक्रम केवळ एक वाढदिवस साजरा करण्याचा कार्यक्रम नव्हता, तर समाजातील गरजू घटकांसाठी मदतीचा हात पुढे करण्याचा एक प्रयत्न होता.